नमस्कार, ज्ञाना शेतीमध्ये मी अंकुश बर्डे आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण ज्ञाना शेती सुरू करून जवळपास आता दीड दोन महिने होत आले आणि या माध्यमाला आपला खूप चांगला प्रतिसाद आहे. यामध्ये आपण यूट्यूब, इंस्टाग्राम आणि इतर सोशल मीडिया, त्यासोबत W W W dot Dnyanachi Sheti dot com या वेबसाईटवर आपल्या येणाऱ्या ज्या हंगामामध्ये पिकं जी घेतो आहे आपण किंवा महाराष्ट्रामध्ये जी चाळीस पन्नास पिकं घेतो आहे याबद्दल सर्व डिटेल माहिती आपण या वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेली आहे. जवळपास पंचवीस एक पिकाची आता सध्या माहिती पी डी एफ स्वरूपात आपल्याला विनामूल्य उपलब्ध आहे. तर आमच्या ह्या वेबसाईटला माझा जास्त भर आपण व्हिडिओ किती पाहता त्यापेक्षा आपण वेबसाईटला भेट देऊन ते डॉक्युमेंट डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून त्याचा अभ्यास करावा अशी अपेक्षा आहे. तर आजच्या आपण व्हिडिओला सुरू करू. आज आपण येणाऱ्या हंगामामध्ये जी शेतकऱ्याला वेगवेगळ्या प्रकारच्या निविष्ठा किंवा गोष्टी विकत बाजारातून घ्याव्या लागतात त्याबद्दल चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आजची शेती जर पाहिली आपण तर आज माझ्या शेतकऱ्याला सर्व काही बाजारातून विकत आणावं लागतं. त्यामध्ये काय आणावं लागते? बियाणं आणावं लागतात, मग भाजीपाला असेल तर रोपं आणावं लागतात, रासायनिक खत आणावं लागतं आहे, शेणखत फळबाग असेल, स्वतःचं घरचं शेणखत नसेल तर शेणखत आणावं लागतं आहे, मग काय गांडूळ खत मिळते का, लिंबोळी पेंड मिळते का, त्यासोबत कीटकनाशक आणावं लागते, बुरशीनाशक आणावं लागते. मग आपल्याकडे स्वतःकडे ट्रॅक्टर नसेल तर ट्रॅक्टर भाड्याने घ्यावा लागतो, मजूर उपलब्ध नसेल, घरचे माणसं उपलब्ध नसतील तर मजूर आपल्याला आणावं लागते. वेगवेगळी फवारणी यंत्र, आता ड्रोनसुद्धा आला आहे, ते सुद्धा आम्हाला भाड्याने विकत घ्यावं लागतं आहे. आणि एकंदरीत सगळा विचार केला तर मग आमची सगळी शेती आज ही परावलंबी झालेली आहे आणि आम्हाला सगळ्या काही गोष्टी बाहेरून आणावं लागतात. आज त्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. आणि जर मला बाहेरून आणायचं तर मला त्याला नगदी पैसे मोजावं लागतील. फार तर आजचं उद्या होईल, ह्याच्यापेक्षा तर फार काय शेतकऱ्याला सुटका होत नाही. मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी आम्ही बाहेरच्या विकत आणतो याच्याबद्दल आम्ही त्याचे काही तांत्रिक बारकावे माहीत करून घेतो का, या विषयावर आपण आज बोलतोय. मित्रांनो, एक माझी सगळ्या शेतकऱ्याला विनंती आहे की ज्यावेळेस आजपासून मी असा एक ठाम निर्धार करेल की मला जी काय आज गो बाहेरून विकत गोष्ट आणायची, ज्याचा मला मोबदला द्यायचा आहे, ती गोष्ट मी इथून पुढं विचार केल्याशिवाय, त्याचे सगळे तांत्रिक बारकावे माहिती करून घेतल्याशिवाय आणि त्याला काय पर्याय इतर उपलब्ध आहेत का जे की स्वस्त आहेत किंवा ते नाही केले, नाही वापरलं तर चालत नाही का, या सगळ्या गोष्टीचा विचार करून मी ती गोष्ट आणेल. एवढा जर आपण निर्धार केला तरी मला वाटतं आज आम्ही जे आपल्यासाठी हे करतोय त्याचं योग्य म्हणजे वापर झाला असं म्हणू आपण. तर आता ह्या सगळ्या गोष्टी बाहेरून विकत आणायची. येणार ख खरीप हंगाम तोंडावर आहे, जवळ एकशे पाच ते एकशे पंधरा टक्के पाऊस सांगितलेला आहे आणि तो पण आज आजचा पण एक बातमी आहे की ते तीस एकतीस मेला केरळमध्ये येतो आहे. म्हणजे अशी सध्या तरी अशा शक्यता आहे की ह्या वर्षीचा पाऊस वेळेवर होईल आणि पहिलं जो भाकीत आलं होतं किंवा जो अंदाज आला होता तो पण सर्वदूर चांगला पाऊस होईल आहे. त्यामुळे यावर्षी नेटाने शेतकरीसुद्धा पुन्हा शेतीच्या कामाला लागलेले आहेत. मशागतीची कामं बऱ्यापैकी पूर्ण झालेली आहेत. जे काही राहिले असतील ते आता मध्यंतरी अवकाळी पाऊस बऱ्याच ठिकाणी झाला, त्यामुळं नंतर शेतकरी पाळ्या टाकतायत आणि खरीपाची पेरणीची तयारी सुरू आहे, आता लगभग सुरू झालेली आहे. आता मग महत्त्वाचे जे काही मुद्दे आहेत, मला काय काय विकत घ्यावं लागतंय जी मी जी चर्चा केली. मग आता मला पहिल्यांदा या हंगामामध्ये मी माझ्याकडे क्षेत्र किती आहे आणि मी कुठल्या कुठल्या पिकाची लागवड करतोय याचा एक थोडा आराखडा करावा. मागच्या दोन तीन वर्षामध्ये त्या पिकाचं भारतामधलं महाराष्ट्रामधलं एकूण क्षेत्र किती होतं, त्याची उत्पादन किती झालेलं आहे आणि त्या पिकाचं काय शॉर्टेज आहे का भारतामध्ये, त्याची आयातमुक्त आहे का, निर्यातीला काय अडचणी आहेत का, ह्याचा थोडा विचार करून पीक निवडायला पाहिजे. फक्त सोयाबीन, हरभरा ह्याच गोष्टीला किंवा ह्याच पिकावर अडून राहण्यापेक्षा इतर पर्याय काय आहेत का, असा माझा एक दोन चार एकर मी जेवढं पेरणार आहे त्याचा एक आराखडा करावा. या वावरामध्ये ह्या शेतामध्ये मी हे करेल आणि त्याप्रमाणे मग मला त्या पिकासाठी काय काय विकत घ्यावं लागेल, मग बियाणं किती घ्यावं लागेल, रासायनिक खत घ्यावं लागेल, मग बीज प्रक्रियेसाठी काय आणावं लागेल, जैविक काय वापरायचं आहे, रासायनिक काय वापरायचं आहे आणि त्यासोबत पुढं कीटनाशकं, बुरशीनाशकं, तणनाशक काय वापरायचे, ह्याचा थोडा सांगोपांग कच्चा पक्का आराखडा आपल्या डोक्यात. आणि आजकाल सगळ्याला लिहिता वाचता येते, माझ्या शेतकऱ्यांनी जर लिहून जरी काढलं तर मला त्याचं फार चांगलं वाटेल. तर आता बियाणे खरेदी करताना आम्ही काय काळजी घ्यायला पाहिजे? पहिल्यांदा आपल्याला लागतं काय, तर बियाणं लागतं. आमच्याकडे मशागत झालेली आहे, शेणखत जे काय असेल ते वावरात टाकलेलं आहे, विस्कटलेलं आहे, त्याला पाळी टाकलेली आहे आणि आम्ही आता चांगला पाऊस म्हणजे दोन तीन चांगले पाऊस झाले, सत्तर ते पंच्याहत्तर शंभर एम एम दोन दोन तरी चांगले पाऊस झाल्यावर वापशावर आम्ही पेरणी करणार आहेत. आणि मग ऐन वेळेला कुठला वाण वापरू, हाच वाण मग तो मिळतच नाही, मग त्याचाच अट्टहास करायचा. त्याच्याऐवजी मी नेहमी सांगतो की शेतीमध्ये कुठली एक गोष्ट वापरली किंवा वापरली नाही म्हणून उत्पादनामध्ये फार फरक पडत नसतो. उत्पादन हे तुम्ही जमीन, मग बियाणं, मग खत, मग शेतकऱ्याचं व्यवस्थापन, त्या हंगामातलं वातावरण, ह्या सगळ्याचा एक परिपाक असतो. त्यामुळे एकाच कुठल्या गोष्टीचा अट्टहास करू नका. आता मला बियाणं निवडायचं तर मग हे बियाणं माझ्याकडे जमीन कशी प्रकारची आहे, हलकी आहे का मध्यम आहे का भारी आहे. मग ते बियाणं जे उत्पादक घ्या, जो उत्पादक आहे त्यांनी उत्पादकांनी म्हटले काय, हलक्या जमिनीला वापरा, मध्यम जमिनीला वापरा, माझी निचऱ्याची जमीन आहे का, माझी पाणथळ जमीन आहे का, माझी चोपन जमीन आहे का, माझी चुनखडीची जमीन आहे का, त्यासाठी मला बियाणं कुठलं वापरायचं किंवा तिथं कुठलं पीक घ्यायचं हे ठरवावं लागेल. आणि मग ह्या गोष्टी आपल्याला समाज माध्यम माध्यमावर सगळीकडे उपलब्ध आहे. कृषी विद्यापीठ तेवढ्यासाठीच आहेत, कृषी विज्ञान केंद्र आहेत, कृषी विभाग आहे. ह्या प्रत्येक माणसाकडून, प्रत्येक संस्थेकडून आपल्याला पाहिजे ते ज्ञान आणि कौशल्य मिळू शकतं. फक्त आम्ही एक खुणगाट करायला पाहिजे की आम्ही शेती करू, ती ज्ञानाची शेती करू, माहिती घेऊन शेती करू. त्यामुळं बियाणं निवड करताना आम्हाला त्या उत्पादकांनी त्याच्याबद्दल काय काय बियाणं कुठं लावावं, कसं लावावं, किती अंतरावर लावावं ह्याची माहिती घ्या आणि त्याप्रमाणे बियाणाची निवड करा. एकाच एका वाणाचा अट्टहास करू नका. याच्यापूर्वी ते का करू नये याच्याबद्दल बोललेलं आहे. आता बियाणं दरवर्षी विकत घ्यायची गरज आहे का? मी भात पेरतोय मग किंवा भाताचे रोप टाकतोय, मी सोयाबीन करणार आहे, मी मूग उडीद करणार आहे, मी मटकी हुलगा करणार आहे. मग हे जे वा पिकं आहेत याला दरवर्षी बियाणं बदलायची अजिबात गरज नसते. हे एकदा बियाणं यावर्षी मी घेतलं तर पुढं दोन वर्ष दोन हंगामामध्ये मला ते चांगल्या पद्धतीनं वापरता येतं. अजिबात उत्पादनामध्ये उत्पादकतेमध्ये अजिबात फरक पडत नाही. त्यामुळं जे सुधारित वाहन आहेत त्याचे दरवर्षी बियाणं अजिबात घेऊ नका, स्वतःकडचं बियाणं वापरा. त्याची फक्त उगवण क्षमता का तपासा, किती टक्के उगवतं आहे हे फक्त महत्त्वाचं आहे. त्यामुळं आणि जे मकेसारखे वाहन आहे किंवा जाती आहेत किंवा भाजीपालामध्ये जे आपण बनतो ते सगळे संकरित वाहन आहे, त्यावेळेस मात्र तुम्हाला दरवर्षी नवीन रोपं नवीन बियाणं घ्यावं लागेल. आता ज्यावेळेस आम्ही बियाणं विकत घेतो आहे त्यावेळेस आम्ही त्या माझं ठरलं आहे की आता मी ह्या क्षेत्रावर एवढ्या क्षेत्रावर मी बि ही पीक घेणार आहे, मग त्यातलं वाण पण ठरवलेलं आहे. मग तो किती घ्यायचा, कृषी विद्यापीठाने किती अंतरावर लागवड शिफारस केलेली आहे, बियाणे उत्पादकाने किती अंतरावर लागवडीची शिफारस केलेली आहे. मित्रांनो, जमिनीचा प्रकार बदलला की तरी लागवडीचं अंतर बदलते. सरसकट एकाच पद्धतीनं एकाच अंतरावर सगळ्या पिकाची किंवा वाणाची अजिबात लागवड करू नका. आपल्याकडचा जमिनीचा प्रकार आणि तुम्ही निवडलेला वाण तो किती अंतरावर पेरायला पाहिजे याचा विचार करून आम्हाला आम्हाला ते बियाणं विकत घ्यावं लागेल. आता विकत घ्यायचं त्यावेळेस काय पाहायला पाहिजे, ते जे परवानदार दुकानदार आहेत आपले कृषी सेवा केंद्र त्यांच्याकडून आम्हाला पक्की पावती घ्यायची. पक्की पावतीवर त्याचे जे कॉलम लिहिलेले असतात म्हणजे अनुक्रमांक, कुठलं बियाणं आहे, कुठला उत्पादक आहे, कुठला बॅच नंबर आहे, कुठला लॉट नंबर आहे, बियाणाची अंतिम तारीख काय, बियाणं प्रक्रिया कधी केली, बियाणं पॅकिंग कधी केली, ते बॅगवर पण असतं आहे. आणि जेवढं आपल्या पावतीमध्ये आणि मग तुमची सही आणि विक्रेत्याची सही, त्याच्यावर त्याचं लायसन नंबर असावं, ह्याची पक्की पावती घ्यायची. ज्यावेळेस आम्ही बियाणं पेरणीसाठी वापरतो त्यावेळेस ती पिशवी खालून फोडायची, वरून नाही फोडायची. त्याच्यावर तो टॅग असतो किंवा जे लिहिलेलं असतं ते तसंच ठेवायचं. त्यातलं थोडं बियाणं शेवटी म्हणजे पीक निघेपर्यंत आपलं का बाजूला काढून ठेवा. जर उद्या बियाणाला उगवणीला किंवा पुढं काय जर त्याचे काही अडचणी आल्या तर आपल्याला हे पक्की पावती, ती पिशवी आणि बियाणं आपल्या कामाचं कामाला येत असतं. त्यामुळे बियाणे खरेदी करताना एवढी काळजी घेणं आवश्यक आहे. आता जे सुधारित वाहन आहेत त्याची आम्हाला दोन प्रकारचे बियाणं बाजारात मिळतात. एक तर प्रमाणित बियाणं मिळतं ज्याचं निळं लेबल असतं आणि दुसरं असतं पांढऱ्या लेबलचं जे सत्यप्रत असतं. जे निळं लेबलचं बियाणं हे सगळ्यात चांगलं बियाणं मित्रांनो. त्यामुळं सत्यप्रत बियाणं जे काही बहुतेक खाजगी उत्पादक जी मंडळी आहे ती स्वतःच त्यांची आर एन डी असते, स्वतः संशोधन करतात आणि मग वेगवेगळे दरवर्षी नवीन बाजारात वाहन आणतात आणि मग त्याचं ते सत्यताप्रत बियाणं असते ते वापरताना तुम्हाला जर खात्री असेल त्या उत्पादकाची, त्या दर्जाची, त्या बियाणाची तर ते वापरावं. अन्यथा जर आपल्याला निळ्या टॅगचं जर बियाणं मिळालं तर तेच वापरावं, ही आपल्याला मी आव्हान करतो. त्यानंतर आम्हाला रासायनिक खत घ्यायचं आहे. बियाणाबद्दल आपण बऱ्यापैकी चर्चा केली. रासायनिक खतामध्ये माझं जमीन कुठली आहे, हलकी आहे, मध्यम आहे, भारी आहे, मी पीक कुठलं लावणार आहे, संकरित आहे, सुधारित आहे. मग संकरित वाण असेल आणि सुधारित वाण असेल त्यालासुद्धा आम्हाला बिया किती खत द्यायचे ठरलेलं आहे आणि वेगवेगळं आहे. माझं मॅनेजमेंट कसं आहे त्यानुसार मला खताचा डोस द्यायला पाहिजे. उदाहरणार्थ आता समजा माझ्याकडे खूप काळी खोल जमीन आहे आणि मी सोयाबीन करतोय, तर मित्रांनो यामध्ये आपण फक्त काय करताय, कित्येक वर्ष झालं आम्ही एक पोत पोतं डी ए पीच टाकतोय. सुरुवातीच्या काळात काही लोक युरिया मारायचे, पण नंतर खूप वाढ होते असं लक्षात आल्या लोकांनी युरिया बंद केला. फक्त डी ए पीच्या एका पोत्यावर त्याचं भागल का? नाही भागणार. आणि दरवर्षी तेच पीक त्याच वावरात त्याच रानात आणि तेच खत पण, मग अशी कशी आपली उत्पादकता वाढेल? शेती हे सुद्धा एक शास्त्र आहे, हे समजून घेणं आवश्यक आहे. आणि मग आपण बाकी इतर सगळ्या गोष्टीला दोष देत बसतो. मित्रांनो माझी एक विनंती आहे की माझ्या हातात जेवढं आहे, बाकी तर तुम्ही सग जग सगळे जग बदलू शकत नाही, माझ्या हातात जेवढ्या गोष्टी आहेत तेवढ्या मी काटेकोरपणे तंत्रशुद्ध ज्ञानाची माहिती घेऊन कौशल्य शिकून मी करल माझ्या हातातलं तेवढं फक्त आपण जनरली चर्चा करतो आणि त्याच्यावरच जास्त भर द्यायला पाहिजे. जे की माझ्या हातात नाही त्याच्याबद्दल कितीही आपण डोकेफोड केली तर त्याचा काय फारसा उपयोग होणार नाही. तर पुन्हा मी खतावर येतो की खतामध्ये जी कडधान्याची पिकं असते त्याला युरिया लागत नाही, मग त्याला कुठला ग्रेड घ्यायला पाहिजे? शक्यतो संयुक्त खतं वापरा, म्हणजे कुठली दहा सव्वीस सव्वीस डी ए पी, बारा बत्तीस सोळा दहा, त्याच्यानंतर तुमचं बा चोवीस चोवीस झिरो आठ, त्याच्यानंतर वीस वीस झिरो तेरा, ही पिकं ही खतं वापरायला पाहिजे. संयुक्त खतं वापरा. सरळ खतं म्हणजे urea, single super phosphate, muriate of potash किंवा अमोनियम सल्फेट, हे हे झाली सरळ खतं. आणि मग दुसरे पण काही खतं असतात जे की मिश्र खतं आहेत, ते शक्यतो टाळावीत, कारण त्याच्या दर्जाबद्दल काही खात्री सांगता येत नाही. आणि मित्रांनो आणखीन लक्षात ठेवा, आमच्या शेतकऱ्याचा आणखीन अट्टहास असा असतो की मला डी ए पी पाहिजे ते पण सम्राटचंच पाहिजे, युरिया पाहिजे तो पण सुफलाच पाहिजे. म्हणजे हा अट्टहास न करता ही जी खतं आहेत, संयुक्त खतं आणि सरळ खतं, ह्याच्यामध्ये भेसळीचं प्रमाण फार नगण्य असतं किंवा नसतं म्हणलं तर चालेल, कारण भेसळ करायची म्हणलं तर त्याचे ते ग्रॅन्युअल किंवा दाणेच तयार होत नाहीत संयुक्त खताचे तर पर्टिक्युलरली. त्यामुळं एकाच एका ब्रँडच्या मागं लागता आणि मग बाजारावर शासनावर ताण देण्यापेक्षा आणि मग त्याला त्याच्या जास्त दोन पैसे बियाणं असू नाही तर मग मला पाहिजे तेच बियाणं पाहिजे, मला हीच कंपनीचं खत पाहिजे, त्याच्यामुळं मला आणखीन आपला उत्पादन खर्च वाढतो. त्याच्यामुळं मित्रांनो लक्षात ठेवा की त्याच्यामागचं शास्त्र काय, कार्यकारण भाव काय आहे, हा जर समजून घेतला तर मला वाटत नाही की उत्पादन खर्चामध्ये शंभर टक्के बचत झाल्याशिवाय राहणार नाही. आता सिंगल सुपर फॉस्फेट मी बोललो आपल्याला, तर त्याच्यामध्ये कॅल्शियम पण असते, गंधक कॅल्शियम अठरा एकोणीस टक्के, गंधक अकरा बारा टक्के आहे आणि सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये फॉस्फरस जो आहे मेन घटक आहे तो सोळा टक्के आहे. म्हणजे एक घटक विकत आणायचा, दोन घटक आम्हाला फुकट मिळतात. बरं, त्यातला गंधक काय काम करतं आहे, तेलबिया पीक आहे जसं की सोयाबीन किंवा भुईमुग, यासाठी गंधक ही अत्यंत आवश्यक गोष्ट असते. त्याच्यामुळं फक्त डी ए पी न वापरता त्याला दुसरे काय पर्याय आणि माझ्या पिकाला जे लागल ते देण्यासाठी, आता भात आहे, भातात युरिया फुकण्यापेक्षा अमोनियम सल्फेट जर दिलं तर त्याचा जास्त परिणामकारक वापर होतो. किंवा आमच्याकडं मूग उडीद आहे, त्याला दहा सव्वीस सव्वीसपेक्षा बारा बत्तीस सोळा द्या, वीस वीस झिरो तेरा द्या, चोवीस झिरो झिरो आठ द्या, ज्याच्यामधून त्याचा त्याला गंधक मिळतो आहे किंवा आणखीन जास्तीचे अन्नद्रव्य मिळतात. तर अशा प्रकारे आम्हाला खतामध्ये सुद्धा खर्च वाचवायला पाहिजे आणि माझ्या पिकाला जी काही शिफारस आहे त्याप्रमाणेच मी खत देतो आहे का. आता हा झाला खताचे प्रकार. आता खत कुठं द्यायचं? खतामध्ये तुम्ही कुठलं खत देतापेक्षा ते कधी देता, म्हणजे पेरताना देता का, पेरल्यानंतर बी उगवल्यानंतर एक खुरपण झाल्यावर किंवा तणनाशक वापरल्यावर देता. मित्रांनो, सिंगल जे एन पी केमध्ये नत्र हा पिकाला ताबडतोब दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लागू होतो. स्फुरद जो आहे पुढचा पी तो आपल्याला पंचवीस ते तीस दिवस उपलब्ध व्हायला पिकाला लागतो आणि पाला जो आहे तो जवळपास पस्तीस ते पंचेचाळीस दिवसपर्यंत उपलब्ध होत नाही किंवा सुरू होतो. त्यामुळं हे जे खरीपाची पिकं आहेत ह्याला काही केलं तरी बियाच्या खाली आपलं खत बी बी एफ यंत्राद्वारे पेरणी करूनच गेलं पाहिजे किंवा बी आणि खत एकत्र पेरून जर त्याच पद्धतीनं आपल्याला खत दिलं पाहिजे. नंतर खत देऊनसुद्धा बऱ्याच वेळा काय उपयोग होत नाही. तुम्हाला द्यायचाच जर मकेसारख्या पिकाला तुम्ही युरियानंतर वापरू शकता. त्याच्यामुळं कुठलं खत वापरतापेक्षा माझं मी दिलेलं खत हे योग्य वेळी दिलं आहे का, त्या पिकाच्या आवश्यकतेप्रमाणे उपलब्ध होतं आहे का, त्याची गरज भागती का, आणि मग ते मातीआड झालं आहे का, त्या मुळ्याच्या कक्षेत गेलं आहे का, ह्याच्यावर जास्त भर देणं आहे आवश्यक आहे. तर हे झालं खतामध्ये आपण बऱ्यापैकी गोष्टी बोललो. आता मला कीडनाशक म्हणजे कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा जैविक गोष्टी घ्यायच्या आहेत, तर याचीसुद्धा आपल्याला कुठली पिकं घ्यायची आहेत, मग आम्हाला बीज प्रक्रियेला काय लागेल, मग सोयाबीनसारख्याला खोडमाशी कधी येते, पंधरा दिवसांनीच येते, चक्री भुंगा कधी येतो, महिन्याच्या आत येतो, मग त्याला बीज प्रक्रियेसाठी मी ते तिन्ही घटक असलेलं म्हणजे कीटकनाशक, बुरशीनाशक हे आणलं आहे का, मग त्याला बीज प्रक्रिया करणार आहे का. तर याप्रमाणे मी ठरवलेल्या पिकासाठी मला बीज प्रक्रियेला काय लागेल, सुरुवातीच्या टप्प्यामध्ये कुठली कीड आणि रोग येते, त्याची काय लक्षणं आहेत, कुठलं वातावरण असल्यावर म्हणजे खूप उन्हाळा आहे, आता आर्द्रता कमी आहे तर कोळी वाढतो, पावसाळी वातावरण आहे, दमट वातावरण तर बुरशी वाढती, आणि मग रिमझिम पाऊस आहे आणि दमट वातावरण आहे, अशा वेळेस जीवाणू वाढतात, म्हणजे बॅक्टेरिया वाढतात. ह्या थोडे बारकावे आम्हाला आमच्या पिकाचे आपल्या परिसरात कसं वातावरण राहतं आहे त्याची आम्हाला माहिती पाहिजे, जेणेकरून मला पुढं आता हे चार दिवस आठ दिवस असं वातावरण आहे, आपल्याला मोबाईलवरही प्रत्येकाला कळतं आहे की आता पुढं दहा दिवसाचं वातावरण कसं येणार आहे, पाऊस कधी येणार आहे. ह्या सगळ्याचा सांगोपांग विचार करून आम्हाला त्या पिकावर येणारे कीड आणि रोग, मग त्याला काय प्रतिबंधात्मक निवारण करता येईल का बीज प्रक्रियेपासून, किंवा जैविक पर्याय आपल्याकडे भरपूर उपलब्ध आहेत. आता जमिनीतून येणाऱ्या रोगसाठी ट्रायकोडर्मा सगळ्यात चांगला आहे, पॅसिलोमायसिस चांगला आहे, ती बियाण्याला लावा किंवा आळवणी करा. निव्वळ साधं तुम्ही जरी पावसाच्या अगोदर ओलीवर जरी ते पावसाळ्यात फुकून दिलं तरी त्याची फार मोठ्या प्रमाणात चांगली वाढ होती. त्यामुळे जमिनीमधून कुठलंही बाकी रासायनिक केमिकल टाकायची गरज पडत नाही. त्यासोबत आम्हाला ज्यावेळेस फवारणीसाठी वातावरण खरीपाचं चांगलं असते, आर्द्रता चांगली असते, ढगाळ वातावरण असतं, अशा वेळेससुद्धा मला बाकीचे जैविक जे पर्याय आहेत जसे की नोमोरियारिल आहे, बॅसिलस सबटिलिस आहे, त्याच्यानंतर मॅट्रायझम आहे, हे काय फवारता येईल का, जेणेकरून मला कीड रोगाचं पर्यावरणाची हानी न होता माझ्या पिकाचं कमी खर्चामध्ये कसं उत्पादन घेता येईल याच्याबद्दलसुद्धा विचार करता येईल. आता जी आपण सगळी चर्चा करतोय ह्याची पी डी एफ मी तुम्हाला डब्ल्यू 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 डॉट ज्ञाना शेतीवर उपलब्ध करून देणार आहे. ही पी डी एफ आहे ती वाचा, डाउनलोड करा, एखादी प्रिंट काढून ठेवा, बारकावे समजून घ्या. आता याच्यामध्ये कीड तणनाशकाचा एक मुद्दा आहे. तणनाशकमध्ये सुद्धा आपण काय करतो, सुरुवातीला पेरणी केली की मग वीस बावीस पंचवीस दिवसांनी तणनाशक मारतो. ती बऱ्यापैकी तणनाशक महाग आहे, ती जर मी पेरल्या पेरल्या जर तणनाशक मारलं ते सुद्धा सगळ्या पिकामध्ये बऱ्यापैकी उपलब्ध पर्याय आहेत आपल्याकडे, त्यामुळे सुद्धा माझा खर्च कमी होईल. असे वेगवेगळे पर्याय आम्हाला बाजारात आहेत आणि त्या पर्यायाचा वापर कसा करायचा आणि माझा उत्पादन खर्च कसा कमी करायचा याच्यावर आपला शेतकऱ्याचा भर पाहिजे. आज एवढ्या लवकर आता खरीप हंगाम तोंडावर आहे, ही फक्त बरं यातलं तुम्हाला काही माहिती नाही, कळत नाही असाही काय प्रकार नाही, फक्त एक जाणीव करून देण्याच्या उद्देशानं आपण हा व्हिडिओ करतोय. आणि या सगळ्याची मागं एकच भूमिका आहे की आमच्या शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे, उत्पादकता वाढली पाहिजे आणि मग शेवटी निव्वळ वाप नफ नफा वाढला पाहिजे. आणि मग बाजारात आज जर विचार केला, शेतकऱ्याला एक गोष्ट मागितलं तर तीन गोष्टी उपलब्ध आहेत. म्हणजे काय, मला मुळी चालत नाही, ह्युमिक ॲसिड टाका, जमिनीत रोग यायला लागलेत ह्याचं ड्रेंचिंग करा, फांद्या वाढायचे बारा एकसष्ट मारा, फुल निघत नाही बारा एकसष्ट मारा, तेरा झिरो चाळीस तेरा चाळीस तेरा मारा. म्हणजे पुढं तुम्हाला कलर येत नाही, साईज वाढत नाही. पुन्हा वेगवेगळ्या प्रकारचे हार्मोन्स आहेत, पी जी आर आहेत, पी जी पी आहेत. म्हणजे बाजारात एक मागितलं तर दहा गोष्टी उपलब्ध आहेत. आणि मग एवढं सगळं करून मी माझ्या शेतकऱ्याला त्याचा फायदा होतोय का, त्याची शेती फायद्यात आहे की तोट्यात आहे, ह्याचा आपण जर नाही विचार केला तर कोण करणार आहे. तर त्यासाठी शेतकऱ्यांनी ज्ञानाची शेतीची कास धरावी, बारकावे समजून घ्यावेत. इथून पुढे एक, एक लक्षात ठेवा, आपण जसं सुरुवातीला बोललो, मला कुठल्या क्षेत्रावर कोणतं पीक घ्यायचं त्यासाठी काय काय घ्यायचं तेवढंच विकत आणायचं. आज एक विकत घ्यायला गोष्ट जातात, तुम्ही काय सांगता की मकेवर लष्करी आळी आली, सोयाबीनवर चक्री मुंगा आहे किंवा आळ्या आळ्या झालेल्या आहेत. मग त्यावेळेस तुम्ही एक गोष्टीसाठी बाजारात जाता, कुठली आळी आहे बऱ्यापैकी लोकांना माहीत नाही. त्याचे ज्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात आळी येते, नुकसान करते, त्यावेळेस आम्ही बाजारात जातो. बरं, तेवढं एक औषध आणत नाही, त्यासोबत एक रासाय खत आणतो फवारणीचं, पुन्हा एखादं टॉनिक आणतो, पुन्हा एखादं आणखीन दुसरं काहीतरी शेतकऱ्याच्या गळ्यात मारलं जातं. माझी कळकळीची विनंती आहे शेतकऱ्याला की फक्त आणि फक्त कीडनाशक, बुरशीनाशक आणि पाण्यात विरघळणारी खतं ही फवारणीसाठी, आणि मग आम्हाला सुरुवातीच्या किंवा नंतरचं जे तणनाशक, एवढ्याच गोष्टी बाजारातून विकून घे विकत आणा. अजिबात humic acid, P G R, P G P, tonic ह्याच्या अजिबात लावू नादी लावू नका. नुसतं एक तीन चार महिन्याचं सोयाबीनसारखं जर पीक बघितलं तर माझ्या दोन ते तीन फवारण्यामध्ये जर दरवेळेस मी हे जर घटक वापरत असेल, आणि आता हे कुठलंही स्वस्त राहिलेलं नाही, दोन तीन हजार रुपये माझा शेतकऱ्याचा इथं खर्च कमी होऊ शकतो आणि त्याची तितकी आवश्यकता राहत नाही. बऱ्याच वेळा पाण्याचा ताण बसलेला असतो किंवा पाणी जास्त झालेलं असतं, ह्याच्यात तुम्ही काय करू शकता, पाणी वावरातनं बाहेर कसं काढून देता येईल ह्याच्यावर भर द्यायला पाहिजे. पिकावर जैविक अजैविक ताण येणार नाही ह्यासाठी काहीतरी वेगळं फवारण्यापेक्षा माझं पीक सदृढ कसं राहील, माझी जमीन सक्षम पैलवान कशी राहील ह्याचं थोडं जमिनीवर काम करणं आवश्यक आहे. आता मित्रांनो, आपण कीड आणि रोगाबद्दलही बऱ्यापैकी माहिती घेतलेली आहे. आता यापुढे जर तुम्हाला वाटत असेल की मी एखादं पीक पेरलं, मला काय ते व्यवस्थित उगवलं नाही किंवा मला शेंगा लागल्या नाहीत, फुलंच लागलं नाही, किंवा तुम्हाला जर ह्या कृषी निविष्ठाच्या संदर्भात जर काही तक्रार असेल तर तालुका कृषी अधिकारी आहे, पंचायत समिती आहे, तालुका स्तरावरचे जेवढे ऑफिसेस आहेत कृषीचे आणि पंचायत, तिथं तुम्ही लेखी तक्रार द्या आणि त्याची पोच घ्या, पाठपुरावा करा. त्यासोबत आपल्याला काय अडचण असेल तर कृषी विभागाचा एक टोल फ्री क्रमांक आहे, मी तो वाचतो, आपल्याला पी डी एफमध्ये पण मिळेल. एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन चार शून्य शून्य शून्य. पुन्हा एकदा मी नंबर सांगतो, एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन चार शून्य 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 हा टोल फ्री क्रमांक आहे. आपल्याला कृषीच्या संदर्भात जर काही अडचण असेल तर या टोल फ्री क्रमांकावर आपण संपर्क साधावा. शेवटी एक गोष्ट सांगतो, कुठल्याही जाहिरातीला, कुठल्याही आग्रहाला, कुठल्याही दिशाभूल करणाऱ्या यूट्यूब किंवा सोशल मीडियाच्या याला बळी पडू नका आणि अजिबात ह्युमिक ॲसिड टॉनिक खरेदी करू नका. पिकावास द्यायचंच असेल तर पीक अवस्थेनुसार पाण्यात विरघळणारी खतं द्या. पिकाच्या बियाण आपण जे पीक घेतोय त्याच्या बी बियाण्याला बीज प्रक्रिया करा. त्यासोबत उगवणपूर्व तणनाशक वापरा, कीड रोगाची पाहणी करा, सुरुवातीला साधे हलके औषध वापरा, जैविक पर्याय उपलब्ध ते वापरा आणि उत्पादन खर्च कमी करा. येणाऱ्या कृषी आपल्या हंगामासाठी, खरीप हंगामासाठी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आणि येणारा हंगाम माझ्या शेतकऱ्याला भरभरून देईल अशी अपेक्षा ईश्वरचरणी प्रार्थना करतो, अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.